नमस्कार मित्रांनो, मी आहे डेबू शेंडे आणि आज आपण करत आहे तंदूर पनीर. तर चला सगळे बघून घेऊ आपलं पनीर. तर मी पनीरचे असे स्लाइसेस करून ठेवलेले आहेत आणि ते त्याच्यामध्ये थोडा एक चमचा एवढा एक चमचा मीठ टाकलेलं आहे आणि ते बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये चार चमचे दही टाकायचं आहे. नीट चार चमचे मोजून टाका, नाही तर तुमचं थोडं टेस्ट वेगळी होऊ शकते. तर आपण चार चमचे दही घेतलेलं आहे. आता दोन चमचे धने पावडर टाकायचं आहे. आता आपण हळद घेऊ, एक छोटा टीस्पून असतो एवढा, तेवढं घ्यायचं हळद. आता हे चांगल्यापणे एका चमच्याने मिक्स करून, नाही एक तर आपण विसरलोच, आपल्याला आता हे लिंबूचं पाणी म्हणजे लिंबू आहे ते एवढा अर्धा चमचा वरनं टाकायचं आहे. अजून अर्धा चमचा घ्यायचा आहे. बस. आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. कुठल्या पण चमच्याने तुम्ही मिक्स करू शकता, बट मी हा चमचा वापरत आहे. छानपणे मिक्स होतंय असं बघा. माझं म्हणणं आहे की आपण स्पूनने करायलाच नाही पाहिजे. स्पूनने आपलं जास्त खूप वेळ लागू शकतो, त्याच्यामुळे बघा की हाताने करता येतंय का. तर आपलं पनीर छानपणे मिक्स झालेलं आहे. आता आपण एक मिनटं, मी आता एक हा, हा हात पुसून घेत आहे.
आणि मग एक चमचा गरम मसाला, नाही नाही खूपच होईल आपल्यासाठी हे, एक टीस्पून चमचा गरम मसाला आपण घेतलेला आहे आणि छानपणे टाकलेला आहे. आणि अजून अर्धा म्हणजे टाका. आता आपल्याला हे मिक्स करायचं आहे परत. आता आपण आधी मिक्स झालेला आहे त्याच्यामुळे एवढं चमचाने केलं तर काही जात नाही आपलं. आता आपलं हे छानपणे मिक्स झालेलं आहे. आता आपण हे झाकून ठेवू. आता आपल्याला तवा वरती आता आपल्याला भाजून घ्यायचे आहे. पहिले असा तवा ठेवायचा नाही, पहिले गॅस पेटवा आणि आपला पेटलेला आहे गॅस, तर आपण लाइटर ठेवून देऊ. तर आता आपल्याला थोडा आता गरम होऊ दे. आपण खूप मेहनत केलेली आहे आता आणि आता एक खूप मस्त लागणार आहे, तुम्हाला सांगतो. तर आता तेल टाकायची वेळ झालेली आहे. तर तुमच्याकडे असा चमचा असेल असा, तर तशात एक असा चमचा टाका तेल, नाहीतर साधा चमचा असेल तर त्याचे तसे दोन टाका आणि ते स्प्रेड व्हावं असं बघा. तर आता थोडा गॅस आपण वाढवत आहे. आता आपल्याला जास्त वेळ लागावा नाही म्हणून आपण हे पनीर परत इकडे ठेवत आहे आणि तेल या साईडला झाकून का ठेवायचं मी आता सांगतो तुम्हाला. जेव्हा आपण हे बनवतो तेव्हा त्याला एकदम खमंग वास सुटतो आणि असं खायला असं मन करतं. त्याच्यामुळे जे मासे असतात, चिलट असतात, ते त्याच्यावरती बसतात, त्याच्यामुळे आपल्याला इन्फेक्शन होऊ शकतं. त्याच्यामुळे झाकून ठेवा. ओके, तर आता आपली वेळ झालेली आहे. एक पनीरचा एवढा स्लाइस घ्यायचा आहे फक्त, त्याला थोडा मसाला लावा आणि तो हळूच तर आता हे आपण ते नीट करायसाठी हे अंगावरती उडू शकतं, त्याचं लक्ष ठेवा. आणि आता असेच टाकायचे आहेत. आता हे खूप भारी झालेलं आहे. आता आपल्याला हे परतायचं आहे आणि आपण मनामध्ये टायमर ठेवत जाऊ की एका याला काय बदलायचं आहे, दुसऱ्याला काय बदलायचं आहे, तिसऱ्याला काय करायचं आहे, चौथ्याला काय करायचं आहे. तर मी एक प्लेट काढून घेतलेली आहे. हे पण लक्ष ठेवा की हे जळायला नाही पाहिजेत, जळाल्यावरती त्याची टेस्ट जाते सगळी. आता ह्याच्यानंतर आपल्याला हे या स्टिकमध्ये टाकायचे आहेत. आता आपण परतलेले आहेत. आता या डिशमध्ये आपण, थांबा मी तुम्हाला दाखवतो, या डिशमध्ये आपण दोन काढून घेऊ, म्हणजे चारही काढून घेऊ. आता हा एक राहिलेला आहे, तो पण आपण काढून. अरे पटकन ये ना. हे पनीर नेहमी असंच करतात, येतच नाहीत. पडू नको. तर झालेलो आहे. आता आपण हा गॅस बंद करून घेऊ. आता आपल्याला हे फ्राय करायचं आहे, त्यासाठी मी ही स्टिक घेतलेली आहे, मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे. आता आपल्याला हे हे पनीर आहेत, हे पनीर दिसत आहेत, ते आपल्याला ह्याच्या आत काढायचे आहेत. कधी गरम होते बस आता. हम्म
आता तसं तोंड करून सांग एक तुकडा घेऊन.
मला दे ना
तुलाच हां.
की तुम्हाला वर खाली.
पडवते आता मी. बस का?